कौठळ ग्रामपंचायत सदस्यांकडून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची तात्काळ नियुक्ती करण्याची मागणी. मागील दोन महिन्यांपासून सतत पशुवैद्यकीय दवाखाना बंद, ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी. संग्रामपूर तालुक्यातील मौजे कौठळ येथील पशुवैद्यकीय दवाखाना मागील दोन महिन्यांपासून सतत बंद असून गावातील पशुपालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गावातील गाई, म्हशी, बैल, बकऱ्या व इतर जनावरांना कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सेवा उपलब्ध होत नसल्याने स्थानिक शेतकरी व पशुपालकांचे मोठे नुकसान होत आहे. गावातील अनेक पशुपालक आपल्या जनावरांना उपचारासाठी बाहेरील गावी नेत आहेत, मात्र त्यासाठी त्यांना वेळेचा आणि आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. काही वेळा तातडीने उपचार न मिळाल्याने जनावरे दगावण्याच्या घटनाही समोर येत आहेत. या परिस्थितीची तातडीने दखल घेऊन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या सेवास्थळी नियमित उपस्थित राहण्याच्या सक्त सूचना द्याव्यात. तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यात आवश्यक औषधसाठा व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यांकडून करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्य सौ. गोदावरी रामेश्वर कानपुरे यांनी कौठळ ग्रामपंचायततर्फे पंचायत समिती आणि संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. स्थानिक नागरिक आणि पशुपालकांनीही लवकरात लवकर डॉक्टर उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा पुढील तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कलाने मॅडम आहेत आमच्या इथं डॉक्टर.
कोणत्या गावाले?
कावठळ गावाले.
अच्छा, कलानी मॅडम. कोणत्या कोणता दवाखाना आहे तो?
ढोरांचा.
ढोरांचा दवाखाना आहे, गुरांचा.
हां.
आणि कलानी मॅडम तिथं येतात का रोज दररोज?
नाही, रेग्युलर नाही.
किती दिवसात येतात?
कधी महिन्याने येतात, कधी दोन महिन्याने येतात, कधी येतच नाही पाच सहा महिने.
दवाखाना खोलल्या जाते काय?
दवाखाना खोलला जात नाही, कारण की त्याचं बांधकाम चालू आहे, तर दुसरीकडे शिफ्ट करेल केलेला आहे.
केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी सुविधा ते गुरांना देत नाहीत.
हां. देत नाहीत त्या. नाही.
अच्छा, तुम्ही त्यांच्यासोबत काही संपर्क वगैरे साधला होता काय? त्यांना भेटले होते काय?
हो, साधला होता, साधला होता.
काय म्हणत होते?
फोन लावला होता तर त्या म्हणा सोमवारी येणार.
अच्छा, मग आले होते का सोमवारी?
आले नाही.
अच्छा, मग त्यासाठी तुम्ही आज काय केलं?
आज आम्ही ग्रामपंचायतचा ठराव घेऊन इथं आलो संग्रामपूरला.
संग्रामपूरला पशुवैद्यकीय अधिकारी यांना तुम्ही एक निवेदन दिलं.
हो.
त्या निवेदनमध्ये काय मागणी आहे तुमची?
तो दवाखाना रेग्युलर चालू करा, त्या मॅडमनी यावा, सेवा द्यावा गावामध्ये.
ठीक.